आज हिंगोली येथे हिंगोली आणि सेनगाव या दोन तालुक्याची पाणी पुरवठ्याची बैठक चालू आहे. या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी आलो होतो, कारण जानेवारीमध्ये आपण ही सगळी पाणी टंचाईची बैठक आमदार साहेबांनी घेतलेली होती. त्याची अंमलबजावणी कुठपर्यंत झाली किंवा आजच्या घडीला काय त्याची परिस्थिती आहे हे आढावा घेण्यासाठी मी बैठक घेतली होती. पण अतिशय खेदाची बाब आहे की आमदार साहेब सत्ताधारी असून त्यांनी त्याची बैठक घेतली, त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही आणि मागोमाग आम्ही सुद्धा काही सूचना दिल्या होत्या, ते सुद्धा झालं नाही. हे अतिशय शोकांतिक आहे की एवढी भीषण टंचाई असताना, एवढं टेम्परेचर तपत असताना हे जे काही निग्लेन्सी व्हायला लागली, खूप मोठी घोडचूक आहे. हे अधिकाऱ्यांना सगळ्यांना बघितलं पाहिजे. आणि मी तरी उद्या कलेक्टर साहेबांपाशी बसून हे जे काय आता मिनिट्स आहेत आजचे, त्या संदर्भामध्ये ॲक्शन नक्की घेईल. जे लोक गिल्टी असतील, ज्या लोकांना काम केलं नसेल त्याच्यावर कारवाई निश्चित होईल.
साहेब, तब्बल 21 ग्रामसेवक गैरहजर राहिले तर तुम्ही त्याच्यावर काय नोटीस करसाल?
नाही, मी आता कलेक्टर साहेबांशी बोललो, सीओ मॅडमशी बोललो. सीओ मॅडम आज रजेवर आहेत, पण सेनगाव तालुका आणि हिंगोली तालुक्यामधून जवळपास 21 ग्रामसेवक गैरहजर आहेत. मी हे कलेक्टर साहेबांच्या आणि सीओ मॅडमच्या निर्देशात आणून दिलं की अतिशय महत्त्वाची बैठक असताना एवढं पाणी टंचाई इतकं महत्त्वाची बैठक आता दुसरी कोणती असूच शकत नाही अशा काळामध्ये. अशा बैठकीला जर ग्रामसेवक हजर नसतील तर ते गंभीर बाब आहे आणि याच्याला डी लावली पाहिजे, लॉस ऑफ पे झालं पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा आपण सक्त ताकीद दिलेली आहे.
तुम्ही आता म्हणाले.
आणि त्याच्यावर हे कारवाई होईल याची खात्री मी बाळगेन.
तुम्ही सर आता म्हणाले अधिकाऱ्यासमोर की आंधळ दळतंय आणि कुत्र पीठ खाते, काय परिस्थिती आहे?
नाही तर काय, मला सांगा तुम्ही, जानेवारीमध्ये महिन्यामध्ये आमदार साहेबांना बैठक घेतली, त्याची अंमलबजावणी जर होत नसेल तर मग त्याला दुसरं काय म्हणायचं? दुसरं काय म्हणायचं? आंधळ दळण कुत्रा पीठ खाऊन तर हेच म्हणायचं ना. जर त्याची अंमलबजावणीच होत नसेल तर आम्ही आमदारांना, खासदारांना काय, आम्हाला काय रिकामपण होतं म्हणून बैठक घेतली का? महत्त्वाचा विषय नाही आहे का? याच्यावर गंभीर जर अधिकारी नसतील तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे का नाही पाहिजे? हा विषय असल्यामुळं हा विषय चालला आहे. जानेवारीमध्ये बैठक होते आणि त्याची एकाही गोष्टीची अंमलबजावणी जर होत नसेल तर काय म्हणायचं? हा विषय आहे.